नमस्कार, मी सेजल पुरवार. दुपारचा 1 वाजलेला आहे. या बातमीपत्रामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आणि बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी महत्त्वाची, वारी संदर्भातली बातमी. सोपान काकांच्या सासवड नगरीमध्ये 2 दिवसांचा मुक्काम केल्यानंतर संत ज्ञानेश्वर महाराज यांची पालखी आज जेजुरीकडे मार्गस्थ झाली आहे. जेजुरी नगरीमध्ये आज शैव आणि वैष्णवांचा मेळा पाहायला मिळणार आहे. खंडेरायाच्या जेजुरीमध्ये माऊलींची पालखी दाखल होताच भंडाऱ्याची उधळण करत माऊलींचं स्वागत केलं जातं आणि हा सोहळा म्हणजे डोळ्यांचं पारणं फेडणारा असतो. लाखो वारकरी आता जेजुरीकडे निघाले आहेत. माऊलींची पालखी आज जेजुरीमध्ये मुक्कामी आहे. जेजुरी गडावर खंडेरायाच्या दर्शनासाठी वारकऱ्यांनी आलोट गर्दी केली आहे. गडावर फुलांची आकर्षक सजावटही करण्यात आली आहे. तर पहा ही दोनही दृश्य. माऊली खंडेरायाच्या भेटीला निघालेत. जेजुरी गडावरही वारकऱ्यांनी गर्दी केलेली आहे आणि ही दोनही दृश्य आपण पाहतोय. तर संत तुकाराम महाराजांची पालखी भांडगावमध्ये विसाव्यासाठी थांबलेली आहे. यवतमधला मुक्काम आटोपल्यानंतर तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळा भांडगावमध्ये विसावा घेतो आणि याच ठिकाणी वारकरी न्याहारीही करतात. पुढील मुक्कामाचं ठिकाण असणाऱ्या वरवंडकडे मार्गस्थ होतात. तुकाराम महाराज पालखी सोहळ्यातल्या सर्वात जवळचा टप्पा म्हणून वरवंडचा मुक्काम ओळखला जातो.
गरजे पंढरपूर चालला नामाचा.
आणि आता बातमी मुसळधार पावसाची. खडकवासला धरणातून 7700 क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग करण्यात आलेला आहे. हे पाणी मुठा नदीमध्ये सोडण्यात येत आहे आणि त्यामुळे नदीकाठच्या नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना सुद्धा देण्यात आल्या असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. धरण पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाची संततधारही सुरू आहे, त्यामुळे धरणाच्या पाणी पातळीमध्ये प्रचंड वाढ होते. गोदावरी नदीच्या पात्रातही वाढ झाली आहे. सोमेश्वर धबधब्याचं रौद्र रूप आता आपल्याला पाहायला मिळत आहे.
तर नाशिकमध्ये सलग 6व्या दिवशी गोदावरीची पूरपरिस्थिती कायम आहे. दुतोंड्या मारुतीच्या कमरेपर्यंत गोदावरीचं पुराचं पाणी आलंय. रामकुंड आणि गोदाघाटाचा परिसर पुराच्या पाण्याखाली गेलेला आहे आणि एकंदरीत गोदाघाटावरील अनेक मंदिरांना पुराच्या पाण्याचा वेढा सुद्धा आपल्याला पाहायला मिळतोय. आपण पाहिलं तर अनेक लहान मोठी मंदिरं पुराच्या पाण्याखाली आहे. त्यातच रात्रीपासून नाशिक शहरासह जिल्ह्यात अनेक ठिकाणी संततधार पाऊस सुद्धा सुरू आहे. यंदा पावसानं जून महिन्यातील पावसाचा रेकॉर्ड मोडलेला आहे. तर गोदावरी नदीच्या पुराचा फटका धार्मिक विधींना बसलाय. नाशिकमध्ये रामकुंडावर देशभरातून हजारो भाविक दररोज येतात. धार्मिक विधींसह दशक्रिया विधी आणि अस्थि विसर्जन देखील केलं जातं. मात्र पावसामुळे इथली मंदिरं पाण्यात आहेत. धार्मिक विधी थेट रस्त्यावर करावे लागतात. गोदावरी नदीच्या पुरात काही तरुणांनी स्टंटबाजी केली आहे, तर गंगापूर धरणातून पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आलाय. याच वाहत्या नदीच्या पाण्यात काही अतिउत्साही तरुण स्टंटबाजी करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कोल्हापूर जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू आहे आणि याचा परिणाम पंचगंगा नदीच्या पाणी पातळीवर झाला. पंचगंगा नदीने पहिल्यांदाच आपलं पात्र सोडलं आणि नदीचं पाणी पात्राच्या बाहेरून वाहण्यास सुरुवात झाली. पंचगंगा नदीने आपलं पात्र सोडल्याचं कळताच अग्निशमन दल आणि पोलिसांनी ताबडतोब पंचगंगेवर येऊन पाहणी करण्यास सुरुवात केली. शिवाय रत्नागिरीमध्ये जगबुडी नदीने इशारा पातळी ओलांडली आहे. नदी किनाऱ्यावरील नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन केलंय. जगबुडी नदीची सध्याची पाणी पातळी 5.50 मीटरवर आहे. खेडमध्ये रात्रभर पडलेल्या पावसामुळे जगबुडी नदी इशारा पातळीवर वाहत आहे. रत्नागिरी जिल्ह्याला आज पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात आज येलो अलर्ट देण्यात आलाय. सकाळपासून जोरदार वाऱ्यासह अधूनमधून पावसाच्या सरी कोसळत आहे. 24 तासांमध्ये जिल्ह्यात 44.62 मिमी पाऊस झालेला आहे. वैभववाडी तालुक्यात सर्वाधिक 87 मिमी पावसाची नोंद झाली आहे. तर जिल्ह्यातल्या गड नदी, भंगसाळ आणि तेरेखोल नद्यांच्या पातळीमध्ये वाढ झाली आहे. भिवंडी शहर आणि ग्रामीण भागात रात्रीपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. जनजीवन विस्कळीत झालंय. अनेक सखल भागामध्ये पावसाचं पाणी साचलंय. बाजारपेठेतल्या अनेक दुकानांमध्येही पाणी शिरलंय. तर खडीपार परिसरामध्ये असणारी घरं पाण्यात बुडाली आहे. भाजी मार्केट, बाजारपेठ, तडीपार, तीन बत्ती परिसरात पाणीच पाणी आहे. कामवारी नदीने धोक्याची पातळी ओलांडली आणि नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला.
तिकडे गुजरातमध्येही मुसळधार पाऊस पडतोय आणि त्यामुळे सगळ्यांचे हाल झाले. पाणी वस्तीत रस्त्यावर शिरलंय, त्यामुळे आता अनेक ठिकाणी रस्त्यावर पाणी भरल्यानं गाड्या सुद्धा अडकल्या. जर तुम्हाला रस्त्याने मोबाईल पाहत चालण्याची सवय असेल तर ती सवय लगेच मोडून टाका, नाहीतर तुम्हाला गंभीर दुखापत होऊ शकते. असं मी का म्हणतेय, कारण ही घटना बघा, बदलापूरमधील एका तरुणाला मोबाईल पाहत रस्त्यावरून चालणं महागात पडलं. या तरुणाला चालता चालता ठेच लागली आणि तो खाली पडला. या घटनेत तरुणाचा हात थेट फ्रॅक्चर झालाय, मुकामारही लागलाय. सुदैवानं या तरुणाचं डोकं पायरीला लागलेलं नाहीये, अन्यथा त्याला मोठी दुखापत झाली असती. त्यामुळे तुम्ही रस्त्यावरून चालत असताना काळजी घ्या. मोबाईल पाहत रस्त्यावरून चालाल तर तुम्हालाही गंभीर दुखापत होऊ शकते. कदाचित ही सवय तुमच्या जीवावरही बेतू शकते. तर रस्त्यावर मोबाईल पाहत चालणं या व्यक्तीच्या निश्चितच जीवावरही बेतू शकत होतं. कशा प्रकारे हा व्यक्ती खाली पडलेला आहे आपण पाहू शकतोय. खाली खड्डा आहे, याकडे या व्यक्तीचं लक्ष नव्हतं आणि त्यामुळे हातात मोबाईल घेत ते पाहत चालणं, त्यामध्ये हा तरुण अगदी थोडक्यात वाचलेला आहे. जरी पायरी त्याच्या डोक्याला लागली असती किंवा एखादं वाहन तिथे चालू अवस्थेमध्ये असतं तर निश्चितच त्याला गंभीर दुखापत झाली असती. लातूरमध्ये तरुणींना शिवीगाळ आणि मारहाण करणाऱ्या महिला कॉन्स्टेबल प्रणिती मुसने यांनी माफी मागितली आहे. मातृत्वाच्या नात्यानं मुलींना रोखलं असल्याचं त्यांनी या दरम्यान म्हटलेलं आहे. तर प्रणिती मुसने यांनी अंबाजोगाई रोडवरून ट्रिपल सीट जाणाऱ्या तरुणींना शिवीगाळ करत रोखलं होतं. महिला कॉन्स्टेबलने तरुणींना आपल्या आई-वडिलांना फोन करून बोलवायला लावलं, पण तरुणी माफी मागत होत्या. मुली आपल्या आई-वडिलांना फोन लावत नसल्यानं कॉन्स्टेबल पुन्हा संतापली आणि त्यांनी मुलींना कानशिलातही लगावली.
वाकडं बसायची, सरळ बसता येत नाही तुला.
तिघी तिघी चालला टाइमपास मध्ये पैदा केलं तुझ्या बापानं, होय का? कसं पैदा केलंय? नीट बसत जा गाडीवर, नीट बसत जा, नीट बसत जा, नीट. झालती ना सगळ्यांची गेलो असतो तोंड वासून. मला योग्य वाटत नाही एवढ्या लोकांच्या समोर तुझी इज्जत काढायला, तर फक्त तू.
स्कूटीवरून ट्रिपल सीट जाणाऱ्या तीन मुली आणि एका वाहतूक महिला कॉन्स्टेबलचा वाद झाल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय. हा व्हिडिओ सध्या लातूरमधला आहे आणि या व्हिडिओमधल्या ज्या महिला कॉन्स्टेबल आहेत प्रणिता मुसने, ते आपल्यासोबत आहेत.
मी ड्युटीसाठी तयार होऊन माझ्या पोरींना ट्युशनसाठी ड्रॉप करायला निघाले असताना कॉक्सिटच्या समोर जो जो डिवायडर आहे तिथनं तीन मुली ट्रिपल सीट बसून एकदम रॅशप्रमाणे ड्रायव्हिंग करून एकदम माझ्या समोर आल्या होत्या. मी ब्रेक दाबला होता आणि त्यांना बोलले पण होते की अगं गाड्या नीट चालवा, तुम्ही जाचाल दुसऱ्यांनाही घेऊन जाचाल, तू तुझं बघ, अशी आरेरावीची भाषा करून तिन्ही मुले तिथून पसार झाल्या होत्या. त्या वेस्ट साईडच्या कोपऱ्यावरती मला त्यांना गाठता आलं आणि म्हणून उतरता क्षणी मला सहन नाही झालं सर, मी लगावल्या दोन आणि मारायला नको होतं सर, पण एका आईच्या भूमिकेतनं मी त्यांच्यावर हात उचललेला आहे. किंवा मग हे पोरी पुढं जाताना स्लो गाडी चालवावी आणि जी भाषा वापरली आहे सर मी ती पण चुकीची आहे, त्याच्याबद्दल मी माफी मागते ज्यांचं कोणाचं मन दुखावलं असेल माझ्या भाषेमुळे.
Sandeep Bhosale, Saam TV news, Latur.
Chhatrapati Sambhajinagar जिल्ह्यातील अजिंठा ते बुलढाणा या सिमेंट रस्त्यावरती भेगा पडल्या, त्यामुळे वाहनांसाठी मोठा धोका निर्माण झाला. केंद्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या धुळे विभागाअंतर्गत झालेल्या अजिंठा बुलढाणा या राज्यमार्गाच्या सिमेंट रस्त्याच्या मधोमध फटी पडल्या असल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळतंय आणि यामध्ये दुचाकीचे टायर अडकून अपघातांचं प्रमाण सुद्धा तितकंच वाढलेलं आहे. ही फट 3 इंच रुंद आणि फूटभर खोल असल्यानं वाहनधारकांना तिचा अंदाज येत नाहीये, यामुळे धोका अधिकच वाढला. यानंतरची बातमी बारामतीतून. माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीची मतमोजणी सुरू झाली आहे. ब वर्ग गटातून उपमुख्यमंत्री अजित पवार हे विजयी झाले. अजितदादांच्या पॅनलला 91 मतं पडली आहेत आणि या ठिकाणी शरद पवार आणि अजितदादांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार स्वतः या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आणि त्यामुळे या निवडणुकीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं असल्याचं देखील आपल्याला बघायला मिळतं. बारामतीमधल्या प्रशासकीय भवनामध्ये खरं तर ही मतमोजणी पार पडते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मतदारसंघामध्ये लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी एक मोठा आरोप केला. फडणवीसांच्या दक्षिण पश्चिम नागपूर मतदारसंघात 5 महिन्यात 8% मतदार वाढले असा आरोप राहुल गांधींनी केला. काही बूथवरती 20 ते 50% मतदार वाढले असा दावा सुद्धा त्यांनी या दरम्यान केला असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. काही अज्ञात व्यक्तींनी मतदान केल्याची बीएलओंची तक्रार असल्याचं देखील त्यांनी म्हटलंय. तर न्यूज लॉन्ड्री या संकेतस्थळावरील माहिती शेअर करत त्यांनी हे आरोप केलेले आहेत. राहुल गांधींचे नेमके आरोप काय आहेत बघूयात. फडणवीसांच्या मतदारसंघामध्ये 5 महिन्यांमध्ये 8% मतदार वाढलेले आहेत. काही बूथवर 20 ते 50% मतदार वाढले आहेत. काही अनोळखी मतदारांनी मतदान केल्याचं बीएलओंचं म्हणणं आहे. निवडणूक आयोग गप्प की यामध्ये सहभागी असा सवाल राहुल गांधींनी केला आहे. सध्या राज्यात हिंदी भाषेचा मुद्दा गाजतोय आणि हिंदी भाषेच्या याच मुद्द्यावरून संजय राऊतांनी नव्या वादाला तोंड फोडलंय. हिंदी सक्तीच्या विरोधात किती साहित्यिक पुढे आले? कुठे आहेत नाना पाटेकर, माधुरी दीक्षित, प्रशांत दामले आणि मराठी खेळाडू, हा सवाल राऊतांनी केलेला आहे.
जो दबाव चाललाय हिंदी भाषेचा, जी लादली जाते आहे, त्याच्यावरती साहित्यिक इतक्याला उठले असते. जसा प्रकाश राज तिथे उठलेला आहे कलाकार, कुठे आहेत नाना पाटेकर, कुठे आहेत प्रशांत दामले, हा कुठे आहेत माधुरी दीक्षित, कुठे आहेत आमचे सगळे मराठी क्रिकेटपटू? मराठी माणसाने तुमच्यासाठी टाळ्या वाजवायच्या, तुम्हाला खांद्यावर घेऊन नाचायचं, पण मराठीवरती असे हल्ले होत असताना तुम्ही गप्पाच सगळे ना.
यानंतर एक ब्रेकिंग न्यूज. राज्य मंत्रिमंडळाचे आजपासून ई कॅबिनेट आहे. मागील काही दिवसांपासून ई कॅबिनेटची चर्चा होती. आज सर्व मंत्र्यांना आयपॅड देण्यात आलेला आहे. अजेंडा मंत्रिमंडळाच्या बाहेर जाऊ नये म्हणून सरकारची आजपासून ई कॅबिनेट आहे. आणि यानंतर पुढे इतर काही मोठ्या आणि महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेणार आहोत वेगवान स्वरूपात. हिंदी भाषेच्या सक्तीवरून ठाकरे सेनेचे खासदार संजय राऊतांनी सरकारला खडेबोल सुनावले. हिंदी संदर्भात साहित्यिकांसोबत चर्चा करण्याची गरज नाही. एकनाथ शिंदे आणि फडणवीसांना किमान 10 साहित्यिकांची तरी माहिती आहे का, असं म्हणत राऊतांनी या दरम्यान फडणवीसांना टोला लगावला. पुण्यातील हडपसरचे माजी आमदार महादेव बाबर कार्यकर्त्यांसोबत आज राष्ट्रवादीमध्ये पक्षप्रवेश करतील. या पक्षप्रवेशामुळे उद्धव सेनेला मोठा धक्का बसलाय आणि राष्ट्रवादीची ताकद वाढणार आहे. दरम्यान आता मुंबईमधील राष्ट्रवादीच्या कार्यालयामध्ये पक्षप्रवेश होणार आहे. धाराशिवमधून संभाजीनगरला जोडणाऱ्या प्रस्तावित रेल्वे मार्गाने तातडीचे त्याचे सर्वेक्षण पूर्ण करून कामाला गती द्या, हे निर्देश खासदार ओमराजे निंबाळकरांनी रेल्वे अधिकाऱ्यांना दिले. पुण्यात रेल्वे विभागीय बैठकीतून त्यांनी रेल्वे अधिकाऱ्यांना हे निर्देश दिलेले आहेत.
एअर इंडियाची पुणे सिंगापूर अशी विमानसेवा 15 जुलैपर्यंत बंद असेल. पुण्याहून सिंगापूरला जाणाऱ्या एअर इंडियाच्या विमानांना प्रशासनानं स्थगिती देण्यात आलेली आहे. दरम्यान एअर इंडियाच्या विमानांची तपासणी होणार आहे. अहमदाबाद दुर्घटनेनंतर विमान प्रशासनानं हा निर्णय घेतला आहे. 10वी आणि 12वीची पुरवणी परीक्षा आजपासून सुरू होणार आहे. राज्य मंडळाने फेब्रुवारी मार्चमध्ये घेतलेल्या परीक्षेतील अनुत्तीर्ण विद्यार्थी आणि श्रेणी सुधार करू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांना संधी देण्यासाठी ही परीक्षा घेतली जाते. 10वीची परीक्षा 24 जून ते 8 जुलै, 12वीची पुरवणी परीक्षा 24 जून ते 16 जुलै या कालावधीमध्ये होणार आहे. 12 दिवसांच्या युद्धानंतर इराण इस्रायल युद्धबंदीची घोषणा झाली आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी ही घोषणा केली आहे. आज सकाळी 9:30 पासून ही युद्धबंदी लागू झाली आहे. कतार आणि अमेरिकेने या युद्धबंदीसाठी पुढाकार घेतला आहे. अमेरिकेच्या हल्ल्याला इराणनं आता जोरदार प्रत्युत्तर दिलं. कतारमधील सर्वात मोठ्या अमेरिकन हवाई तळावर इराणनं 6 क्षेपणास्त्र डागले. कतारची राजधानी दोहापासून जवळ असलेल्या अल उदिद या अमेरिकन लष्करी तळांवर 8,000हून अधिक सैन्य तैनात असतं. त्याच ठिकाणी इराणनं हल्ला केला. इराणने सोमवारी रात्री कतारमधील अमेरिकेच्या अल उदेद सैन्य तळावरती मिसाईल हल्ला केलाय. शिवाय इराणनं इराक आणि सिरियामधील अमेरिकेच्या सैन्य तळांना लक्ष्य केलेलं आहे. तर पश्चिम आशियामध्ये अमेरिकेचे अनेक महत्त्वाचे सैन्य तळ आहे, ज्यामध्ये कुवेत, बहरीन, कतार आणि संयुक्त अरब अमिराती या ठिकाणचे तळ प्रमुख आहे. इराणच्या हल्ल्यानंतर कतारमध्ये आता भीतीचं वातावरण निर्माण झालंय. कतारमध्ये जबरदस्त गोंधळाची स्थिती आहे. हल्ल्याच्या आवाजानंतर नागरिक घाबरून गेले आणि जीव मुठीत घेऊन सुरक्षित स्थळी पळू लागले. कतारमधल्या लोकांना कोणताही धोका नाही असं इराणनं म्हटलं. अल उदेद विमानतळावर झालेला क्षेपणास्त्र हल्ला कतारच्या निवासी भागांपासून दूर होता. मित्रराष्ट्र असलेल्या कतारवर हल्ला नव्हता. केवळ अमेरिकेच्या तळाला लक्ष्य करण्यात आलं असं इराणचं म्हणणं आहे.
Southwest.
अमेरिकेच्या सैन्यतळावर इराणनं केलेल्या हल्ल्याचा कतारनं तीव्र निषेध केला, तर कतारच्या हवाई संरक्षण दलानं हल्ला हाणून पाडला असं कतारच्या परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते माजेद अल अन्सारींनी म्हटलं.
Other objects in the sky that were also in these skies.
तर अल उदेद लष्करी तळावर हल्ला करून कतारच्या सार्वभौमत्वाचं आणि हवाई क्षेत्राचं उल्लंघन केल्याचं कतारचं म्हणणं आहे. मध्यपूर्वेतल्या परिस्थितीमुळे एअर इंडिया एक्सप्रेसची उड्डाणं वळवण्यात आलेली आहे. एअर इंडिया एक्सप्रेसने कोचीहून दोहाला जाणाऱ्या उड्डाणाचे मार्ग मस्कतकडे वळवले, तर आता कुन्नूरहून निघालेल्या उड्डाणाला परत आणलं. इंडिगोचीही उड्डाणं स्थगित करण्यात आली. इंडिगो एअरलाइन्सने प्रवाशांसाठी एक प्रवास सल्लागार जारी केला. मध्यपूर्वेतील वाढत्या तणावपूर्ण परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय झालेला आहे. या परिस्थितीमुळे काही उड्डाणांना विलंब होऊ शकतो किंवा त्यांचे मार्ग बदलले जाऊ शकतात असं कंपनीचं म्हणणं आहे. इंडिगोने आपल्या प्रवाशांसाठी मार्गदर्शक सूचना जारी केल्या. यामध्ये काही उड्डाणांना विलंब किंवा वळवण्याची शक्यता आहे असं इंडिगोनं म्हटलं. सुरक्षित प्रवासासाठी हे पाऊल उचलल्याचं इंडिगोचं म्हणणं आहे. फ्लाईटची स्थिती नियमितपणे तपासण्याचं आवाहन इंडिगोने प्रवाशांना केलं आहे.
वारीमुळे पुणे मेट्रोला 16 लाखांचा फायदा झालाय. पुणे मेट्रोच्या दोन्ही मार्गिकेची एकत्रित कमाई 16 लाखांच्या पार गेली. शुक्रवार आणि शनिवार रोजी पुण्यात संत ज्ञानेश्वर आणि संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा होता. या काळात वाहतुकीवर अनेक निर्बंध होते. परिणामी मेट्रोच्या प्रवासी संख्येमध्ये आणि उत्पन्नामध्ये मोठी वाढ झाली आहे.
जय श्रीराम, जय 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 श्रीराम, जय श्रीराम.
पंढरपूरमध्ये आषाढी वारीसाठी 10 दिवस मांस विक्री बंद ठेवण्याचा निर्णय प्रशासनानं घेतला. मात्र केवळ 10 दिवस नाही तर कायमस्वरूपी मांस विक्री बंद करण्याची मागणी बजरंग दलानं केली. यासाठी बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून आज निदर्शनं करण्यात आले. याबाबतचं निवेदन सरकारकडेही पाठवण्यात आलेलं आहे.
पंढरपुरातून मद्य विक्री पंढरपूरच्या बाहेर, पंढरपुरातील मांसाची दुकानं बाहेर गेली.
अकोल्यातील ठाकरे जिल्हा प्रमुख गोपाल दातकर यांचं आमरण उपोषण 5 दिवसांनंतर मागे घेण्यात आलं. ठाकरे गटाचे आमदार नितीन देशमुख यांच्या उपस्थितीत हे उपोषण मागे घेतलं गेलं. दहीहंडा परिसरातील पाणी प्रश्नासंदर्भात दातकर यांनी उपोषण सुरू केलं. संबंधित विभागानं पाणी पुरवठा करण्याचं आश्वासन दिल्यानंतर उपोषण मागे घेण्यात आलं. अमरावतीत शालेय साहित्यानं बाजारपेठ सजली आहे. अमरावती शहरासह जिल्ह्यातील शाळा सुरू झाल्या, त्यामुळे पालक देखील साहित्य खरेदीसाठी बाजारात गर्दी करताय. यंदा शैक्षणिक साहित्य महागलं, त्यामुळे पालकांच्या खिशाला कात्री लागली आहे. सिंधुदुर्गातील तळेरे पियाळी फोंडा मार्ग चिखलमय झाला, त्यामुळे वाहन चालकांना मोठी कसरत करावी लागते. या मार्गावरून ट्रक आणि डंपर ये जा करत असल्यानं हा मार्ग खड्डेमय झालाय. त्यामुळे या मार्गावरती अपघात घडू शकतात आणि या मार्गाच्या दुरावस्थेबाबत सार्वजनिक बांधकाम विभागानं कोणतीच कार्यवाही अद्याप तरी केलेली नाही आहे. सिंधुदुर्गातील राजकोट किल्ल्यावरील चौथऱ्याच्या बाजूची जमीन खचलेली आहे. तिच्या दुरुस्तीच्या कामाला सुरुवात झाली आहे. जमीन खचल्यानं सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कामावर प्रश्न निर्माण झालाय. किल्ला परिसरातील दुरुस्तीसाठी पर्यटकांना किल्ल्यावर जाण्यास सरकारकडूनही बंदी घालण्यात आलेली आहे. नाशिकच्या कळवण शहरामध्ये आता मोकाट जनावरांच्या हल्ल्यात वृद्धाचा मृत्यू झाला तर एक जण जखमी झाला. भालचंद्र मालपुरे असं मृत वृद्ध व्यक्तीचं नाव आहे. चौथा आलेल्या जनावरांनी शिंगावर उचलून पायाखाली तुडवलं, त्यामुळे या वृद्धाचा मृत्यू झालेला आहे. हा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला. सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात दुर्मिळ अशा काळा रानकुत्र्याचं दर्शन झालं तर बफर झोनमधील एका गावामध्ये फिरण्यास गेलेल्या पर्यटकाला हा रानकुत्रा दिसला. पर्यटकानं घटनेचे महत्त्व ओळखून माहिती मानद वन्यजीव रक्षकांना दिली. सातारा जिल्ह्यातील पेडगावमध्ये हिंदकेसरी बैलगाडा शर्यतीत कल्याणच्या हरण्या बैलानं बाजी मारलेली आहे. द्वारली गावातील साहिल फुलोरे यांचा हरण्या बैल पहिला आलाय. या स्पर्धेमध्ये 2000 बैल सहभागी झालेले आहेत.
जनतेच्या हृदयातलं
हिंद केसरी मैदान आणि लढत झाली. शेवट.
जळगावच्या पाचोऱ्यात पावसानं उसंत घेतली आहे, त्यामुळे शेती कामांना वेग आलाय. कोळपणी, विखरणी याशिवाय निंदणी आणि फवारणी या कामांसाठी शेतकऱ्यांची लगबग सुरू झाली आहे. जुन्नर तालुक्यातील नारायणगाव बाजारामध्ये सोमवारी टोमॅटोची उच्चांकी आवक नोंदवण्यात आली. पावसामुळे शेतात टोमॅटोचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी काढलेला माल तातडीने बाजारात आणल्यानं अचानक आवक वाढली आहे. अचानक वाढलेल्या आवक आणि घसरलेल्या भावामुळे टोमॅटो उत्पादक शेतकरी हवालदिल झाले.